Nashik Simhastha कुंभमेळ्याच्या अमृत स्नानाच्या तारखा आता जाहीर झालेल्या आहेत आणि 31 ऑक्टोबर 2026 पासून kumbhmela पर्वाला सुरुवात होणार आहे. 24 जुलै 2028 पर्यंत कुंभमेळ्याची समाप्ती होईल. 2 ऑगस्ट 2027ला पहिलं अमृत स्नान पार पडणार आहे. 31 ऑगस्टला दुसरं आणि 12 सप्टेंबरला तिसरं अमृत स्नान असेल. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये कुंभमेळ्यासंदर्भात महत्त्वाची बैठक संपन्न झाली.
आज अमृत स्नानाची जी सर्व पर्व आहेत त्याच्या तारखा देखील सर्व साधू संतांनी आणि पुरोहित संघाने मिळून घोषित केलेल्या आहेत. आपल्याला त्या आता सेपरेटली आम्ही उपलब्ध करून देऊ. कुठल्या तरी एकाच तारखेला खूप गर्दी करण्याची आवश्यकता पडणार नाही. यावेळचं जो आपला सिंहस्थ kumbhmela आहे हा नेहमीपेक्षा जास्त काळ चालणार आहे, त्यामुळे जास्त पर्वणी या ठिकाणी आहे. जवळपास कुंभमेळ्याच्या निमित्ताने 4000 कोटी रुपयाचे वेगवेगळ्या कामाच्या निविदा या आपण काढलेल्या आहेत. त्यातल्या काही अंतिम स्टेजवर आहेत. जवळपास 2000 कोटी रुपयाच्या अजून निविदा या आपण काढतो आहोत.